नमस्कार, आपल्या कला आविष्कार या यूट्यूब चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे व चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांचे सहर्ष स्वागत. आपण आज चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाच्या या विधानसभेच्या दृष्टिकोनातून trending वरती असणारं नाव मान्य श्री केदा नाना आहेर यांच्याशी आज आपण चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. नाना, प्रथमतः आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार नमस्कार.
आपण बघू शकतो की नानांच्या माध्यमातून चांदवड या ठिकाणी चांदवड आणि देवळा या दोनही तालुक्यातील संपूर्ण गावांसाठी भजनी मंडळासाठी साहित्याचा वाटपाचा मोठा कार्यक्रम चांदवड या ठिकाणी होऊ घातलेला आहे. रेणुका लॉन्स या ठिकाणी तो कार्यक्रम आहे. खरं तर असं म्हटलं जातं की Indian culture is a greatest culture in the world. भारतीय संस्कृती ही जगातील सर्वश्रेष्ठ संस्कृती आहे आणि ही आपली संस्कृती जतन करण्यामध्ये जर सर्वात जास्त कोणत्या राज्याचं योगदान असेल तर ते maharashtra राज्याचं आहे, कारण maharashtra राज्य ही संतांची भूमी आहे. हीच संतांची भूमी, हीच संतांची परंपरा, हीच वारकरी संप्रदायाची शिकवण घेऊन नानांच्या माध्यमातून हा भव्य दिव्य सोहळा चांदवड देवळा विधानसभेमध्ये पार पडतोय. त्या दृष्टिकोनातून आपण नानांशी संवाद साधूयात की एकंदरीतच या दोनही मतदारसंघातील संपूर्ण गावांना भजनी मंडळाचं साहित्य वाटप करणं असेल किंवा या ठिकाणी असणारे जे कोणी मार्गदर्शक आहेत, गुरुवर्य लोक आहेत, गुणीजन आहेत, त्या सर्वांचा सत्कार करण्यापाठीमागील काय हेतू होता जाणून घेऊयात नानांकडून.
येणाऱ्या नऊ तारखेला देवळा आणि चांदवड तालुक्यातील सर्व भजनी मंडळांना मी या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे आणि आपली हिंदू संस्कृतीच्या जतन जे भजनी मंडळ त्या ठिकाणी करत असते, ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी आपले हिंदू संस्कृती विचार ते पोहोचवतात आणि अनेक गावांमध्ये भजनी मंडळ त्या ठिकाणी साहित्य नसल्यामुळे त्या ठिकाणी बंद पडलेली होती. आपल्या ग्रामीण भागातल्या सर्व त्या ठिकाणी भजनी मंडळींना प्रोत्साहन करण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी त्या ठिकाणी मी हा भजनी मंडळाचा साहित्य वाटपचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी ढोक maharaj यांचा पण त्या ठिकाणी कीर्तनाचा लाभ सर्व चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांनी घ्यावा असं मी या ठिकाणी सगळ्यांना आवाहन करतो आहे. तसेच ज्यांनी यासाठी भजनी मंडळ किंवा समाज प्रबोधनाचं प्रबोधनाचं काम या ठिकाणी ज्यांनी केलेलं आहे अशा संत महात्म्यांचं, थोर व्यक्तींचं त्या ठिकाणी मी सन्मान पण त्या ठिकाणी करणार आहोत. तरी सर्वांना विनंती आहे, सगळ्यांनी नऊ तारखेला रेणुका लॉन्स मंगरूळ येथे सगळ्यांनी यावं एवढे मी आग्रहाची सगळ्यांना विनंती करतो.
आपण बघू शकतो की नानांनी सांगितलेलं आहे की वारकरी धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्या संतांचा सुद्धा सन्मान व्हावा या दृष्टिकोनातून संत सन्मान सोहळा सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आदरणीय नानांनी चांदवड या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि आपणा सर्वांना आदरणीय केदानाना आहेर यांच्या वतीने या सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. नाना, आपल्या या maharashtra ला संत परंपरा लाभलेली आहे, त्यामध्ये पंढरीची वारी असेल, आळंदीची श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची वारी असेल, जगद्गुरु tukaram महाराजांचा सोहळा असेल, या संतांच्या प्रती यांचा कार्याचा गौरव होण्याच्या दृष्टिकोनातून आपण ही संत परंपरा ग्रामीण भागापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करताय, त्या दृष्टीने आपण काय सांगाल?
pandharpur चे विठोबा, ज्ञानेश्वर माऊली, tukaram महाराज या सर्व थोर संतांचे विचार आपण या ठिकाणी सर्व समाज प्रबोधनाचं काम जे वारकरी मंडळी करते त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी या ठिकाणी हा या कार्यक्रमाचं मी आयोजन केलेलं आहे.
नाना, साधारणतः आपण खेड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये भेटी देताना आपण पाहतो, तर त्या ठिकाणच्या बऱ्याच वारकऱ्यांना आपण या अगोदर देखील मदत केलेली आहे, तर त्या वारकऱ्यांकडनं आपल्याला कस-, कसा प्रतिसाद मिळतोय?
समाजाप्रती मी कायम समाजहिताचं मी काम केलेलं आहे. दुसऱ्याच्या आनंदात मी आनंद शोधत असतो आणि वारकरी संप्रदायाला मी कायम आजपर्यंत मदत केलेली आहे. देवळा तालुक्याचा जेव्हा वारकरी संप्रदाय प्रत्येकाला मी मदत करत असतो, त्यांच्या आनंदामध्ये माझा आनंद शोधत असतो. आज मी भाग्यवान समजतो की माझ्या हातून या संपूर्ण वारकरी संप्रदायाला मला सेवा करायची मला संधी मिळते आहे. याच्यापेक्षा मला दुसरं काही भाग्य मोठं नाही.
आपण बघू शकतो राजकारण बाजूला ठेवून कुठेतरी समाजकारण, धर्मकारण व्हावं या दृष्टिकोनातून वारकऱ्यांच्या प्रती असणारे नानांचं प्रेम, मूळतः नानांचे कुटुंब हे पूर्णतः धार्मिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहे, त्या बाबतीमध्ये देखील आपण नानांना विन-, विचारूयात की नाना, आपलं जे काही केदा नाव पडलं त्याच्या पाठीमागे कुठेतरी अशी पार्श्वभूमी आम्हाला ऐकायला मिळते की केदराई मातेच्या नावावरूनच ते नाव पडलं, याबद्दल काय सांगाल?
नक्कीच आहे. केदाराई मातेच्या या देवी मातेच्या आशीर्वादामुळे माझं नाव त्या ठिकाणी केदा म्हणून पडलेलं आहे, हे खरं आहे.
आणि आपले आई वडील पायी वारी त्या ठिकाणी केदराई मातेची करायची.
हो, पायीवारी या ठिकाणी देवळ्याहून केदाराई मातेपर्यंत पायीवारी करायची, त्याच्यावरनं मी माझं नाव केदा म्हणून पडलेलं आहे.
आपण बघू शकतो की मूळतः कुटुंबातून आलेला हा संस्कृती जतनाचा वारसा नाना संपूर्णपणे जोपासता आहेत. त्याच दृष्टिकोनातून नऊ तारखेला चांदवड या ठिकाणी भव्य दिव्य सोहळा, त्यामध्ये हरिभक्त परायण सुप्रसिद्ध कीर्तनकार रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक यांचं हरिकीर्तन आहे आणि त्यानंतर संत पूजन होईल. चांदवड देवळातील सर्व वारकरी संप्रदायाची सेवा करणाऱ्या संतांचं पूजन होईल आणि त्यानंतर दोनही तालुक्यातील प्रत्येक गावाला भजनी साहित्य वाटप केलं जाईल. त्यामध्ये टाळ, पेटी, पखवाज, वीणा जे काही वारकरी साहित्य आहे ते संपूर्ण नानांच्या माध्यमातून वाटप होणार आहे. नानांच्या या वारकरी संप्रदायाच्या दृष्टिकोनातून आणि आपली संस्कृती जोपासण्याच्या दृष्टिकोनातून केल्या जाणाऱ्या कामाला आपल्या सर्व कला आविष्कार टीमच्या वतीने, सर्व प्रेक्षक आणि दोन्ही तालुक्यातील मतदारांच्या वतीने खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.